नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दत्त जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण दत्त जयंतीचे महत्त्व पाहणार आहोत. महर्षी अत्री मुनी आणि देवी अनुसया यांचे भगवान दत्तात्रय हे यांचे पुत्र आहेत. भगवान दत्तात्रयामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचा समावेश आहे. त्यामुळे दत्तामध्ये गुरु आणि ईश्वर या दोघांचे रूप आहे. भगवान दत्तात्रयांच्या मूर्तीला तीन चेहरे आणि सहा हात आहेत. विशेष म्हणजे भगवान दत्तात्रयांचे चोवीस गुरु होते. त्यामुळे दत्त जयंतीला अतिशय महत्त्व आहे. या पद्धतीने करा भगवान दत्तांची पूजा करा. चौदा डिसेंबर शनिवारी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून उपवासाची शपथ घेऊन हातात पाणी व तांदूळ घेऊन पूजा करावी. संध्याकाळी स्वच्छ जागी एक पाटी ठेवून त्यावर लाल कपडा पसरून दत्तात्रयाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करावी. सर्वप्रथम देवाला कुमकुम लावून तिलक लावा आणि त्यानंतर फुले आणि हार अर्पण करा. शुद्ध तुपाचा दिवाही लावावा. हातात एक फूल घेऊन खाली दिलेला मंत्र म्हणा आणि ते भगवान दत्तात्रयाला अर्पण करा. मंत्र असा आहे की ओम अस्य श्री दत्तात्रय श्रोत्र मंत्रस्य भगवान नारद ऋषी अनुष्टुप छंद. ओम अस्य श्री दत्तात्रय श्रोत्र मंत्रस्य भगवान नारद ऋषी अनुष्टुप छंद. श्री दत्त परमात्मा देवता श्री दत्त प्रीत्यर्थ जपे विनियोग. श्री दत्त परमात्मा देवता श्री दत्त प्रीत्यर्थ जपे विनियोग. यानंतर भगवान दत्तात्रयांना गुलाल, अबीर, चंदन इत्यादी वस्तू एक एक करून अर्पण करा. आपल्या इच्छानुसार भोग आणि आरती करा. शक्य असल्यास खाली दिलेल्या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करा. मंत्र जपण्यासाठी रुद्राक्ष जपमाळ वापरा. ओम द्रा दत्तात्रये नमः. ओम द्रां दत्तात्रये नमः. भगवान दत्तात्रयांचे हिंदू धर्मात महत्त्वाचे स्थान आहे. श्रीमद भागवतसह अनेक ग्रंथामध्ये त्यांचे वर्णन आढळते. काही धार्मिक ग्रंथामध्ये त्यांचे वर्णन ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांचे संयुक्त अवतार म्हणून केले आहे, तर काही ग्रंथामध्ये त्यांचे वर्णन केवळ भगवान विष्णू असे केले आहे. देशात भगवान दत्तात्रयाची अनेक मंदिरे आहेत. दत्तात्रय जयंती दरवर्षी आघा महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. जाणून घ्या यावेळी दत्तात्रय जयंती कधी आहे, पूजेची पद्धत आणि इतर माहिती सर्व माहिती.
आज आपण Datta Jayanti दोन हजार चोवीस कधी आहे? पंचांगानुसार यावेळी महिन्याची पौर्णिमा शनिवार चौदा डिसेंबर रोजी दुपारी चार अठ्ठावन्नपासून सुरू होईल आणि रविवार पंधरा डिसेंबर रोजी दुपारी दोन एकतीसपर्यंत राहील. तज्ज्ञांच्या मते संध्याकाळी भगवान दत्तात्रयांची पूजा करण्याची परंपरा आहे, त्यामुळे चौदा डिसेंबर शनिवारी दत्तात्रय जयंती उत्सव साजरा केला जाईल. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये दत्तात्रय जयंती कधी आहे व दत्त जयंतीला काय केले पाहिजे, दत्तपूजा कशा प्रकारे करावी ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय श्री गुरुदत्त.